नमस्कार, मी स्वप्ना, Swapna's Mejwaniमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे आंबट गोड तिखट आणि मस्त चटपटीत अशी कैरीची भाजी. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कैरीची भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक कैरी घेतलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही कैरी आकाराने थोडी मोठी आहे. आता ही कैरी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. याच्या आपल्याला मध्यम आकारामध्ये फोडी कट करून घ्यायच्या आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्या फोडी कापून घेऊ शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी मस्त मध्यम आकारामध्ये याच्या फोडी कापून घेतलेल्या आहे. त्यानंतर या ठिकाणी कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक चमचा एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. जिरे आणि मोहरी तेलामध्ये चांगली तडतडली की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेल्या दोन लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहे. तर तुम्ही या ठिकाणी हा लसूण ठेचून घेतला तरी चालेल. आता हा लसूण आपण छान तेलामध्ये खरपूस होईपर्यंत चांगला तळून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता लसूण छान लाल होईपर्यंत मी तेलामध्ये तळून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेऊया. तर सुक्या मसाल्यांमध्ये या ठिकाणी मी एक चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले करपणार नाहीत आणि मसाले छान असे तळले जातील. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मसाल्यांना छान असं तेल सुटेपर्यंत मी हे मसाले तेलामध्ये छान तळून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये कापून घेतलेल्या ह्या कैरीच्या फोडी आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. कैरीच्या फोडींना आपल्याला छान मसाल्यांबरोबर परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी ह्या कैरीच्या फोडी मसाल्यांसोबत छान एक ते दोन मिनिटे असं परतून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून घेतल्यानंतर आपल्याला परत ह्या फोडींना छान असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी एवढा गूळ टाकून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हा गूळसुद्धा आपल्याला कैरीच्या फोडींबरोबर छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर कढईवरती झाकण ठेवून आपल्याला मध्यम आचेवरती सात ते आठ मिनिटे हे कैरीच्या फोडींना छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आठ मिनिटे झालेले आहेत. आपण झाकण काढून घेऊया. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता ह्या कैरीच्या फोडी छान अशा शिजल्या गेलेल्या आहेत. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता सध्या जरी तुम्हाला यामध्ये भरपूर असं पाणी दिसत असेल तरी जसजसं हे थंड होत जाईल तसतसं ही भाजी घट्ट होत जाते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त छान चटपटीत आंबट गोड तिखट अशी आपली kairichi bhaji बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी माझ्या या साध्या सोप्या पद्धतीने झटपट बनणारी ही kairichi bhaji नक्की बनवून बघा. चला तर मग तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.